सदलग्यातील पदवी महाविद्यालयाचे बांधकाम स्थलांतरित करावे, स्थानिक नागरिक आणि क्रीडाप्रेमींची मागणी. येथील कुवेंपू कन्नड माध्यम शाळेच्या भव्य प्रांगणात 10वी महाविद्यालयाचे बांधकाम करण्यासाठी लिहिन आउट करण्यात आले असल्याचे पाहिल्यानंतर सदलग्यातील जागरूक नागरिक आणि क्रीडाप्रेमींनी या बांधकामाला विरोध दर्शवत महाविद्यालय प्रशासनाला बांधकाम स्थलांतरित करण्याबाबत निवेदन सादर केलं.
प्राचार्य मगदूम मॅडम यांनी निवेदन स्वीकारून वरिष्ठांकडे पोहोचवलं जाईल अशी ग्वाही दिली. साधारण 3 एकरची क्रीडांगणातील जागेवर पदवी महाविद्यालयाचं बांधकाम आणि प्रांगण असे होणार असून हे बांधकाम सदलग्यात असलेल्या एकमेव भव्य क्रीडांगणाच्या मधोमध करण्यात येणार आहे. हे बांधकाम झाल्यास सदलगा शहरातील मुलांना खेळण्यासाठी जागाच उरणार नाही. मॉर्निंग वॉकला जाणाऱ्यांची गैरसोय होणार आहे. सध्या cricket, kabaddi, kho kho, running, walking आणि इतर विविध खेळ खेळण्यासाठी शहरातील मुलं आणि नागरिक, वृद्ध नागरिक सकाळी 6 पासून 8:30 या वेळेत दिसत असतात. हे बांधकाम झाल्यास हे सर्व क्रीडा प्रकार बंद होणार आहेत. मुतलकोंडी बीरसिद्धेश्वर मंदिराजवळ सुमारे 7-8 वर्षापूर्वी 5 एकर जागेत पदवी महाविद्यालयाचं बांधकाम केलं आहे. तिथे महाविद्यालय सुरूच झालं नाही. सद्यस्थितीत या महाविद्यालयाच्या वर्गखोल्यांचे दरवाजे, खिडक्या, तावदाने याची मोडतोड झाली आहे. मराठी शाळा, कुवेंपू शाळा, केंद्रीय विद्यालय, गर्ल्स हायस्कूल, मौलाना आझाद उर्दू प्राथमिक शाळा, पदवीपूर्व महाविद्यालय, पदवी महाविद्यालय अशा संपूर्ण शिक्षण संकुलाच्या उत्तरेला एक PMCचे आवार आणि आतील बांधकाम वर्षानुवर्ष पडूनच आहे. तिथे महाविद्यालय स्थलांतरित व्हावं असाही सूर उमटत होता. याचबरोबर भविष्यात जिथे कुठे महाविद्यालयाची इमारत उभी होईल तिथे बांधकाम भक्कम असावं अशा अपेक्षा व्यक्त होत होत्या. सध्या असलेल्या शाळांच्या इमारतीचे स्लॅबना गळती असते. काही ठिकाणी स्लॅबचे बांधकाम पडलेले असते, तर काही विध्वंसक वृत्तीच्या समाजकंटकांनी नव्या इमारतीच्या खिडक्यांची तावदाने फोडली आहेत. सुमारे 101 वर्षापूर्वी बांधलेल्या कुवेंपू शाळेच्या इमारतीचे बांधकाम, लाकडी दरवाजे असलेल्या खिडक्या, त्यांचे भक्कम बांधकाम आजही आपला डौल दाखवत आहेत. यावेळी अतिक्रांत पाटील, संतोष नवले, हेमंत शिंगे, अझरुद्दीन शेखजी, संजय पाटील, अत्ताउल्ला मुजावर, मोहसिन मुजावर, सचिन पाटील, दर्याप्पा हवालदार, प्रभू हवालदार, सिकंदर डांगे, सुभाष हट्टी, भरत हुच्चक्के, पिंटू तिपन्नावर, अजित कुपानट्टे, प्रमोद नाईक, विनोद पाटील, वासिम अल्ला मुजावर, सद्दाम मुजावर, युनुस मुजावर यांच्यासह सुमारे 350 ते 400 नागरिक, तरुण, क्रीडाप्रेमी हे निवेदन देताना उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.